बातमी तेलंगणातील. तेलंगणातील एसबीआय बँकेवर पंधरा कोटींचा दरोडा, तर सात पैकी दोन दरोडेखोर सापडलेले आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथील दोन दरोडेखोरांपैकी एकास अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणा राज्यातील एसबीआय बँकेत अठरा नोव्हेंबर रोजी दरोडा टाकून तब्बल पंधरा कोटींचं सोनं लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. दरोडेखोरांच्या सात जणांच्या टोळीतील तीन दरोडेखोर हे बुलढाण्यातले आहेत. त्याचबरोबर या दरोड्यात बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील हिमांशू झंवर आणि सागर गोरे तर चिखली तालुक्यातील अक्षय अंभोरे नामक तीन दरोडेखोरांचा समावेश आहे. आतापर्यंत पोलिसांनी एकूण सात दरोडेखोरांपैकी तीन दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मोताळाच्या हिमांशू झंवरचा समावेश आहे. पोलिसांना अजूनही बुलढाणा जिल्ह्यातील दोन तर उत्तर प्रदेशमधील दोन आरोपींचा शोध घ्यायचा आहे. पकडलेल्या आरोपींकडून पोलिसांनी अडीच किलो सोनं जप्त केलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तेलंगणातील एसबीआय बँकेवर पंधरा कोटींचा दरोडा, तर सात पैकी दोन दरोडेखोर बुलढाणा जिल्ह्यातले आहेत. तर मोताळा येथील दोन दरोडेखोरांपैकी एकास अटक करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्कीच अत्यंत गंभीर हे संपूर्ण प्रकरण आहे. तेलंगणा राज्यातील रायपूर या गावामध्ये त्यांनी एसबीआय बँकेच्या बँकेवर दरोडा टाकला होता. रात्री दरम्यान हा दरोडा अठरा नोव्हेंबर रोजी टाकण्यात आला होता. एकूण सात दरोडेखोर या संपूर्ण दरोड्यामध्ये सहभागी होते. यापैकी तब्बल तीन दरोडेखोर जे आहेत ते बुलढाणा जिल्ह्यातील आहे आणि यांची प्रज्ञा जर का आपण वय पाहिलं तर अवघ्या सत्तावीस, तीस आणि बत्तीस वर्ष अशी या तिघांची वय आहे.
जी
म्हणजे अत्यंत युवक आहे हे दरोडेखोर आणि हे अशा पद्धतीने दरोडे टाकण्यामध्ये माहीर झाले असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी जी जी
एकंदरीत पंधरा कोटी रुपयांचं सोनं जे आहे या संपूर्ण एसबीआय बँकेतून लंपास केलं होतं.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.